वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियाचा दणका. अंबड परिसरात पिण्याच्या पाण्यासाठी महिला व नागरिकांचा मनपा अधिकाऱ्यांना घेराव घातल्यानंतर कर्तव्यदक्ष मनपा अधिकारी साहेबराव राऊत यांनी तात्काळ काम सुरू केले. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. प्रभाग क्रमांक 27 मधील अंबड परिसरातील दत्तनगर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, स्वाध्याय केंद्र परिसर, आई तुळजाभवानी मंदिर परिसर, साईश्याम अपार्टमेंट, अथर्व अपार्टमेंट, तुळसाई किराणा परिसर, शांती सदन, साई संकुल अपार्टमेंट, बुद्ध विहार परिसर, दत्तनगर परिसर, दातीरनगर परिसर, कारगिल चौक परिसर, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे उद्यान परिसर, माऊली चौक परिसर, शिवपार्वती किराणा परिसर, मारुती संकुल परिसर, चुंचाळे पाण्याच्या टाकीच्या समोरचा व पाठीमागचा परिसर या परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होत नाही. सदर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर कामगार वस्ती असल्यामुळे पाणी वेळेवर सोडले जात नाही. तसेच अर्धा ते एक तास पाणी पुरवठा कमी दाबाने होतो, त्यात अर्धा तास हवा येत असते. त्याचबरोबर ड्रेनेज मिश्रित गढूळ पाणी नागरिकांना प्यावं लागत आहे. त्यामुळे परिसरातील नागरिक, लहान मुलं, पुरुष, महिला साथीच्या आजाराने त्रस्त आहेत. मोठ्या प्रमाणावर या परिसरात आजाराची लक्षणं दिसून येत आहेत. त्यामुळे परिसरातील नागरिकांच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे आणि नागरिकांना मुबलक पाणी मिळत नाही. त्यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. तरी लवकरात लवकर सदर परिसराची पाहणी करून परिसरामध्ये मुबलक पाणीपुरवठा उपलब्ध करून देण्यात यावा. नवीन पाईपलाईन टाकण्यात याव्यात व पाणीपुरवठा वितरण वेळ वाढवून परिसरातील पाणीपुरवठा सुरळीत करून देण्यात यावा. यासाठी नागरिकांनी मनपा पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी साहेबराव राऊत यांना महिलांनी व नागरिकांनी परिसरात घेराव घालून परिसरातील नागरिकांची पिण्याच्या पाण्याची समस्या तात्काळ सोडवून देण्यात यावी यासाठी निवेदन देऊन विनंती करण्यात आली. त्यानंतर तात्काळ मनपाचे कर्तव्यदक्ष अधिकारी साहेबराव राऊत यांनी पाहणी करून तात्काळ सदर परिसरात होणारी नागरिकांची पिण्याच्या पाण्याची गैरसोय लक्षात घेऊन लगेचच काम सुरू केले. त्याबद्दल परिसरातील नागरिकांच्या मनात समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रामचंद्र ताठे, अंबड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.